नार्या, मी काय म्हणतो,
काय म्हणता? गांधीजींविरुद्ध कुणी काय बोललं तर मुस्कडच फोडत असतो मी.
अहो पण गांधीजींचा विरोध होता हिंसेला.
आता मला करीना कपूर पण आवडती, म्हणून काय तिच्यासारखी लिपस्टिक लावून हिंडू कमी? लोकशाही कुठं दिसत असते का? लोक म्हणतात हाय म्हणून म्हणायचं, अंधश्रद्धाच म्हणा ना एक प्रकारची.
सरपंच कुत्र्याच्या रूपाने आलाय, त्याच्यावर लक्ष ठेवा.
कोणी तंबाखू खात असेल ना तर त्याच्या समोर जाऊन आहे ना अशी जीभ काढून उभा राहतोय.
आता क्रिस गेल ना टमरेल घेऊन पांदीला पळत जाणं बरं दिसणार नाही.
मी पक्षाला 50 कोटी दिलेत, मग मंत्री मला केलं पाहिजे का तुला?
तुमच्याच बारान कॉलेज तुमची, कल्याण केलं तुम्ही घरचं, जरा गावासाठी तुम्ही नावासाठी. हो द्या खर्च आता, हो द्या खर्च आता, हो द्या खर्च.
बायको करून दिली तर लेकरू पण तुम्हीच द्या, असं कुठं असतं का?
त्यांना कळलं नाही ह्यांची सोय नाही तर आपली कावा करीन.
चमत्कारच आहे माझ्या जमिनीचा. ज्याच्याकडनं मदत मागाय जावं त्याच्याच नावावर होती.
ए या म्हातारीला सोडून ये रे.
महिला आयोगाचे सदस्य नीट बोल की आता.
ए आ जेंडा सोडून ये रे घरी डांगऱ्या.
घटनेला संविधान म्हणण्याचं काय कारण? आपण काय कदमला निक्का म्हणून हाक मारतो का?
गंमत करीत होता तुझा बाप तुझ्या आई बरोबर, तवा झालास तू, त्यांची झाली गंमत आणि आम्ही मोजतोय किंमत.
मी नटरंगी नार जसा इश्काचा बार, मी नटरंगी नार जसा इश्काचा बार, केला नजरे नवार सारे झाले तगार. जो तो माग माग, जो तो माग माग, जो तो माग माग माझ्या फिरतोय र, जसा पिंजऱ्यात राघू तड पडतोय र, जो तो माग माग माझ्या फिरतोय र, जसा पिंजऱ्यात राघू तड पडतोय र.
हिच्या मिठीत तर कापसाला ऊसाचा भाव मिळाल्यावानी वाटतंय. जमिनीला आई म्हणणारे माणसं आपण, मग एकाच आईच्या अंगावर दोन लेकरं खेळू शकत नाहीत होय.
बड़े ही प्यारे कमीने हो तुम.
मराठी आदमी झुकता है लेकिन हर बार पाव छूने के लिए ही झुकता है, ऐसा नहीं है. कब आपका लंगूट गायब करेंगे आपको पता भी नहीं चलेगा. लोकशाहीला जवा आली जाग तवा जलमला नारायण वाघ.